गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नवीन वर्षात नवीन घडामोडी होणार आहेत. यासाठी सर्वांना एक दिवसाची वाट बघावी लागणार आहे. मात्र खासदार संजय राऊत आणि माजी मंत्री विश्वजित कदम या दोघांची महाविकास आघाडीला आवश्यकता आहे. डॉक्टर विश्वजित कदम यांचं मान ठेवणं गरजेचं आहे. राऊत यांच्याकडून चूक झाली ती त्यांनी सुधारावी, असं वक्तव्य काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी केले. सांगलीमध्ये विशाल पाटील हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. सुसंस्कृत असलेल्या सांगलीमध्ये आतापर्यंत संयमी नेतृत्व घडवलेलं आहे. मुंबईत काय चालतं, मुंबईत कसं बोललं जातं ते सांगलीत स्वीकारलं जात नाही, अशा शब्दात विशाल पाटील यांनी नाव न घेता खासदार संजय राऊत यांच्यावर टीका केली आहे. भाजपकडे आणि वंचित आघाडी जाता जाता शिवसेनेत गेलेल्या चंद्रहार पाटील यांना अवघ्या 7 दिवसात उमेदवारी देणाऱ्या शिवसेनेचे कौतुक करायला पाहिजे, असं सांगून विशाल पाटील पुढे म्हणाले, स्वर्गीय वसंतदादांच्या पासून आतापर्यंत आम्ही काँग्रेसबरोबर एकनिष्ठ आहे. कोणत्याही प्रलोभनाला आणि सत्तेच्या पदासाठी आम्ही कुठेही गेलो नाही आणि कधी जाणार नाही, असं स्पष्टीकरण विशाल पाटील यांनी यावेळी दिलंय. खासदार संजय काका पाटील यांची एवढी ताकद असेल तर त्यांनी पक्षाचं कवच सोडून बाजूला यावं. मी सुद्धा पक्षाचं कवच सोडून मैदानात उतरतो, मग बघू कुस्तीच्या मैदानात कशी लढाई होते ते, अशा शब्दात विशाल पाटील यांनी संजय काका पाटील यांना थेट आव्हान दिलंय.
साहेब, मी मगाशी बोललो, ही खंत आहे, त्यांच्याबद्दल आम्हाला खूप मनात आदर आहे, ते पुढेही राहणार. त्यांची गरज आज ह्या महाविकास आघाडीला आहे. राऊत साहेबांची गरज आहे, विश्वजित कदमांची गरज आहे, ही त्यांनी समजावी. जशी त्यांची गरज महाविकास आघाडीला आहे भाजपचा पराभव करण्यासाठी, त्यांचा आवाज महत्त्वाचा आहे. त्यांचा आवाज आज त्यांनी सुद्धा भाजपच्या ह्या यंत्रणेच्या विरोधात लढा दिला आहे. त्यांना त्या त्रास झाला राऊत साहेबांना, आणि त्या त्रास सहन करून सुद्धा ते आज त्यांचा मुद्दा मांडतात. त्याच पद्धतीनं डॉक्टर विश्वजित कदमांना सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं ह्या भाजपच्या सरकारने त्रास दिलेला आहे आणि ते सुद्धा आजही दटून लढतात, आणि त्यामुळे त्यांची सुद्धा आपण मान ठेवायची जबाबदारी ठेवली पाहिजे. झालेली असेल चूक त्यांनी सुधारावी आणि पुढे आपण सगळ्यांनी कामाला लागावं. हे पहा, निकाल लागल्यावर कमी पडलो का जास्त पडलो हे कळणार. त्यामुळे आज निकाल लागला नाही, उद्या आहे. निकाल लागल्यावर मग कमी पडलो का जादा झालो ते उद्या बोलायचं, आज बोलायचं कारण काय? साहेब, मी काय सांगतो माहिती आहे का, एक मुळात मी सांगलीच आहे, मी सांगलीचा आहे, माझ्या कुटुंब सांगलीचं आहे, आम्ही सगळे सांगलीच आहोत. ह्या सांगलीची परंपरा वेगळी आहे. आम्ही सुसंस्कृत सांगली आहे. आपल्या सांगलीला पूर्वीपासून नेतृत्व हे संयमीच मिळालेलं आहे आणि असंच नेतृत्व सांगलीने स्वीकारलेलं आहे. मुंबईत काय जे चालते, मुंबईत कसं बोलून चालते ते कदाचित सांगली स्वीकारत नाही, हे पूर्वी पाहिलेलं आहे. आणि त्यामुळे आम्ही सुसंस्कृत सांगलीचे असल्यामुळे आम्ही संयम पाळणं हे स्वाभाविक आहे. श्रद्धा आणि सबुरी ह्या निकषावर आमचं कामकाज चालू आहे. अभिनंदन आहे, त्यांनी मला आव्हान दिलं ह्याबद्दलही मी लवकरच बोलणार आहे. आणि त्यांनी तसं त्यांचं म्हणणं असेल, एवढी त्यांची ताकद आहे आणि त्यांचं खूप काम जोरात आहे, तर त्यांनीही जो तो पक्षाचा कवच अंगावर घालून पुढे लढायला यायचं म्हणतात, त्यांनी तो कवच बाजूला सरकावा, मीही सरकवतो आणि खरी पैलवानकीची कुस्ती ही समोर समोर होऊ दे, ही तयारी आम्ही दाखवतो. पण ते जे करणार नाहीत, कुणाच्या तरी आड बसून कुठल्या तरी फेक अजेंडा, फसवणूक, जातीवाद, धर्मात लढाई करून, वाद करून असल्या मुद्द्यांवर निवडणूक लढवायला पुढे येत असताना त्यांनी असल्या चर्चा करू नयेत. त्यांची धाडस असेल तर बोलावं, नाहीतर तो विषय आपण बाजूला ठेवू.